बाळासाहेबांच्या कट्टर शिवसैनिकांना माझा नमस्कार. उद्या बाळासाहेबांची जयंती आहे. त्यास अभिवादन करून मी तुमच्यासमोर बाळासाहेबांची शिवसेना या विषयावर बोलणार आहे. आमच्यासारख्या कट्टर लोकांना कट्टर सैनिक बनवणारे म्हणजे साहेब. आमच्या मनात मराठी अस्तित्व जागवणारे आमचे साहेब. अन्याय सहन करायचा नाही आणि त्याविरोधात पेटून उठायचे असे शिकवणारे आमचे साहेब. आमचे साहेब सर्वस्व होते आम्हाला. माननीय बाळासाहेब ठाकरे हेच आमचे दैवत आणि हीच आमची शिवसेना आम्हाला परत पाहिजे. हीच शिवसेना आम्हाला परत पाहिजे. रस्त्यावर लढणारी, आमच्यासोबत सतत राहणारी, आम्हाला सतत काम देऊन जागृत ठेवणारी, अरेला कारे म्हणणारी. मराठी माणसावर जेव्हा परप्रांतीय वरचढ व्हा ठरायला लागला तेव्हा शिवसेनेचा जन्म झाला आणि आता काही वर्षांनी हीच परिस्थिती निर्माण झाली आहे आपल्या लाडक्या मुंबईमध्ये. अशा परिस्थितीत बाळासाहेबांची खूप आठवण येते. उद्धव साहेब, आमच्यासारख्या कट्टर सैन शिवसैनिकांना तुमच्याकडून तीच अपेक्षा आहे जी बाळासाहेबांकडून होती. किती काळ आपण शांत बसणार आहोत? सरळ भाषेत बोलायचे तर आता अरेला कारे होत नाही, कुठलं मोठं आंदोलनही नाही, मोर्चासुद्धा नाही, ज्यासाठी शिवसैनिक नेहमी तयार असतो. शिवसैनिक थंड झाला आहे, त्याला जागृत करणे आपले काम आहे. जोडलेले हात जर वेळेत सोडले नाही तर आमच्यासारख्या मराठी माणसावर मुंबई सोडण्याची वेळ येईल. उद्धव साहेब, पाणी गळ्यापर्यंत आले आहे. बाळासाहेबांचे सुपुत्र म्हणून आम्ही तुमच्याकडून ही अपेक्षा करतो. तुम्हाला कणखर बनावेच लागेल. वेळप्रसंगी मोठे निर्णय घ्यावेच लागतील. नाहीतर जे काम जे काही मराठी उरले आहेत ते आता ते पण आता बाहेर जातील आणि मुंबईची अवस्था ही दिल्लीसारखी होणार. दिल्लीमध्ये जसे कोणाचेही अस्तित्व नाही, आओ जाओ अपना घर अशी परिस्थिती आहे तिथे. मुंबईमध्ये हे होता कामा नये. मुंबईवर कायम शिवसेनेचा झेंडा फडकतच राहिला पाहिजे, हे स्वप्न बाळासाहेबांचे होते, याची आठवण सर्वांना करून देतो. परत मान परत माझ्या व आपल्या तनामनात कायमस्वरूपी वास करणाऱ्या बाळासाहेबांना माझा प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मुंबई, जय मराठी माणूस.